नमस्कार. अहमदनगर जिल्ह्यात निवडणुकीच्या दिवशी पैशाचा पाऊस ही बातमी गाजली. ही बातमी गाजली आणि पैशाचा पाऊसचे व्हिडिओ व्हायरल झाले, फोटो व्हायरल झाले आणि उमेदवारांच्या, राजकीय त्यांच्या नेत्यांच्या प्रतिक्रिया आल्या. त्यावर आम समाजातील नागरिक शांत आहे. आम समाजातील नागरिक यांचा तमाशा पाहत आहे. आम समाजातील नागरिक यांची गुन्हेगारी प्रवृत्ती पाहत आहे. आम समाजातल्या नागरिकांनी आजपासूनच विधानसभेच्या निवडणुकीची तयारी केली आहे. आम समाजातल्या नागरिकांनी सैनिक समाज पार्टीची विचारधारा अवलंबिली आहे आणि त्याचा परिणाम कालच्या मतदानामध्ये दिसून आला आहे. 100% परिणाम नसला तरी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 100% परिणाम होणार आहे, कारण ही लोकशाही आणायची आहे, जनलोकतंत्र आणायचं आहे, जनतेचं राज्य आणायचं आहे, राजा छत्रपतीच्या रयतेचं राज्य आणायचं आहे. म्हणून हा पैशाचा पाऊस हा मुद्दा घेतला, कारण पैशाचा पाऊस पाडणारे हे क्रिमिनल माइंडेड असतात, गुन्हेगारी प्रवृत्तीचे असतात. निवडणुकीमध्ये काय करावं आणि काय करू नये याची एक आम्हाला यादी दिलेली होती. त्यामध्ये IPC कलम टाकलेली होते. असं केलं तर हे कलम लागतं, तसं केलं तर ते कलम लागतं ते, परंतु ते सामान्य माणसाला लागतं, या लोकांना लागत नाही, असं एक त्यांचा मनोवृत्ती झालेली आहे. कारण कलम लागतं म्हणून प्रवृत्ती नाही बदलत. त्यांची गुन्हेगारी प्रवृत्ती, गुन्हेगारी पार्श्वभूमी, 2 नंबर पैशाची जमाजमी या आणि यांचे पैसे येतात कुठून याच्यावर काही कोणाचं लक्ष जात नाही. कारण इन्कम टॅक्स वगैरे हे जे ED, CBI, police ही यंत्रणा कॉमन माणसासाठी काम करते, अशा उमेदवारासाठी काम करत नाही. या उमेदवारांना जरी यंत्रणा काम करीत नसली तरी समाजाने काम करायचं निश्चित केलं आहे आणि समाजाला कायद्याचं नोशन क्लिअर करून सांगितलं आहे की या लोकांना फक्त तुम्हीच शिक्षा देऊ शकता, आम समाजातील नागरिकच शिक्षा देऊ शकतो आणि त्याच्या हातातच सत्ता आहे, त्याच्या हातातच न्याय प्रक्रिया आहे, ती म्हणजे मतदानाची. मतदान अशा कोणत्याही आता महाराष्ट्रातील चित्र पाहिलं ना, आता जरी लोकसभेची निवडणूक होती, इथं 5-6 पक्ष काम करत होते, ह्या सर्वांचा जो घोळ आहे तो सर्व आम समाजाला माहीत आहे. तो आम्ही आमच्या व्यासपीठावर कधी त्याचा उहापोह करत नाही, याच्यासाठी करत नाही, why to waste the time.
टायमाची बर्बादी करायची नाही. आपण सत्याचं राज्य, सत्याकडे चाललेलं राज्य सत्याने चालवायचं आहे. राजा हरिश्चंद्राचं राज्य आणायचं आहे. म्हणून सैनिक समाज पार्टीने जो नारा सुरू केला आहे त्याचा आम समाजावर परिणाम होत चालला आहे. आम समाजाचा नागरिक जागृत होत चालला आहे. आम समाजातला नागरिक निर्भय होत चालला आहे. आम समाजातला नागरिक धैर्यवान झाला आहे आणि धैर्य फक्त मतदानासाठी दाखवायचं आहे. म्हणून या क्रिमिनल माइंडेड लोकांना अजिबात थारा द्यायचा नाही, त्यांना वाव द्यायचा नाही, कोणत्याही पक्षाचा, कोणत्याही पक्षाचा. महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हे स्वच्छता अभियान पूर्ण करण्याची जिद्द आम समाजाच्या नागरिकांनी पकडलेली आहे. हाच फक्त आमचा पाया होता. आम्ही हा जो लोकसभेच्या निवडणुकीमध्ये 6 उमेदवार केले होते त्यांच्यासाठी हा फक्त बेस होता. महाराष्ट्रातील जनतेसाठी हे मॉडेल तयार केलं होतं आणि महाराष्ट्रातील 13 करोड जनतेने सैनिक समाज पार्टीचा ऑनलाईन प्रचार, ऑफलाईन प्रचार पाहिला आहे. म्हणून त्याचा गुड इफेक्ट विधानसभेच्या निवडणुकीमध्ये होणार आहे. आत्ताच आमच्या तुकाराम डफाळ यांचा फोन झाला, त्यांना पण सांगितलं कालची निवडणूक संपली असली तरी आजपासूनच विधानसभेच्या निवडणुकीची तयारी सुरू करायची आहे. लगेच मी त्यासाठी व्हिडिओ घेण्याची तयारी केली आहे. म्हणून महाराष्ट्रातील 13 करोड जनतेनं या वेळेला जरी तुम्ही काही टक्क्यांनी का होईना सैनिक समाज पार्टीच्या लोकांचा आवाज ऐकला असेल, परंतु विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ह्या पैशाचा पाऊस पाडणाराला पावसामध्ये भिजून टाका, पावसामध्ये वाहून गेले पाहिजेत आणि फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजाच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करण्यासाठी, राजा हरिश्चंद्र राजांची सत्याचं राज्य आणण्यासाठी सैनिक समाज पार्टीच्या उमेदवारांना विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मतदान करावे, जेणेकरून सैनिक समाज पार्टीचे 200+ आमदार निवडून येतील आणि महाराष्ट्रामध्ये एक हाती सत्ता येईल. अशी तुमच्या हातातली किल्ली आहे, तुमच्या हातातला अधिकार आहे, तो तुम्ही गाजवावा ही नम्र विनंती. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये विजय असो.